दिलाय. बरं मी काय म्हणतो? आता या पोरीचा काही विचार करते की नाही आता आपल्या?
मग विचार चालूच आहे ना तिचा.
मा विचार असा आलाय.
हा.
ते मा बहिणीच्या पोराला मग आता काय?
तुमच्या बहिणीचं ते वॉन्टेड फॉर.
कोणता वांटेड? काय डोक्यात फरक पडला का तो? वांटेड आहे ते पोर.
ते लहान शंभर.
ते लहान नाही का, मोठ्याला ते.
मोठ्याला.
ते लहान आहे, कोण देत बसतं जोड बसतो त्यांचा.
हा.
मग आपली पुरीचं वय वाढ येईल त्याच्यापेक्षा.
नाही हो, त्या पोरांना काय वळणं नाही, डाळणं नाही, काही नाही, काही नाही.
अरे घरच्या ठिकाणी वाया नाही जाणं जरा.
हा, घरच्या.
हे बाहेर चल दिल्या पाहिलं कसं गमती होत्या लोकांचं ऐकायला तर आपल्याला. हा, घरच्या ठिकाणी तरी माणूस दाबेल राहत वल्ली काठी.
तुमची बहीण काय थोडी शिंगा नाही का? हा, म्हणजे आयुष्यभर महापोरीला छळीत बसेल.
शांते माई बहीण आहे ना, अशी फुलावानी धरी फुलावानी पुरीला.
हा, तुम्ही कशी आणि तुमची बहीण कशी, चांगला अंदाज गेले मी तुमचा. ते नका सांगू मला मग.
मग मग
मा सोन्यासारख्या पोरीचं का वाटोळ करायचं?
हा का?
मग.
आणि जर त्याच्या आधीच काय केलं तिला मग काय करशील? नाही नाही, काय करशील तू?
का बरं? शांतीची पोर आहे ती, ती अशी काही नाही करणार.
अरे अशा शांत्या किती आल्या किती गेल्या.
किती आल्या किती गेल्या?
मग? मग?
म्हणजे किती बायका केल्या तुम्ही अशा?
नाही मी नाही.
मग?
नाही, तू म्हणते कशी शांतीची पोरगी, शांतीची पोरगी.
मग बरोबर आहे ना.
हा? पोरीला जर करायचं असेल तुला विचारून करेल का? हा?
महापुरी विश्वास आहे, बसा गपचूप.
हा बस झालं वय हे चालत हो का मानता मानता नाही मग आयुष्य.
मी मी मा पद्धतीने तिला मागणं पाहणार आहे. तुमचं काय म्हणणं आहे?
हा, पाय तो आज पाहते ते पाय चांगले अजून 10-20 वर्ष करू नको वाटलंच तर.
हा, दाईस आता मला आता असं झालं कवा वर
फक्त काय झालं मग मा नको येऊ.
काय करते मम्मी?
काही नाही बाई, बस. तू कुठं चालली लाली बिली लावून?
कुठेच नाही, इथंच होते.
हा ना.
हा.
ते काय खाली पिवळी पॅन्ट घातली, वर लाल जगा घातलाय हा?
स्टाईल आहे ती.
काय ती याची?
हा.
तुम्हाला काय हो, आता भारी भारी कपडे निघले, तुमच्या काळात नव्हतं काही.
ए मम्मी ऐक ना.
तुम्ही ठेविता मला दाबून, म्हणले त्या संगीवाणी मला ड्रेस घालू द्या हो. मग काच हा बाबा.
मम्मी.
संगीचं शरीर कसं आहे पाहिलं का?
कसं?
तिला दंड तो ड्रेस. तो आता जर पॅन्ट जर जीन्सची घालायला दिली तुला, जीन्सची पॅन्ट तरी घुसेल का?
मला काय? जीनची काला घालू मी?
मग? आणि टी शर्ट आहे का तो मापाची?
पंजाबी ड्रेस घालेल मी.
हा काही उद्या करीत बसते.
काय तो बाप हा.
मग आता तुम्ही काय म्हणता, म्हणजे मम्मीने जीन्स घातली पाहिजे का?
म्हणजे तिचं म्हणणं असं आहे बा मॅ घालावा जीन्स पॅन्ट आणि टी शर्ट.
मग द्यायचं ना पप्पा आणून, त्याला काय होतं?
जीन्स पॅन्ट नाही म्हणले, ड्रेस घाली ती ती संगी, पंजाबी ड्रेस.
मग?
मग तुम्ही पण घालू शकतात ना.
हा.
अरे पण तिच्या मापाचे भेटले पाहिजे ना. हे अशी आवडली दंड विचार कर कुठून घ्यायची माप सांगा.
मी काय म्हणते ऐका ना.
माझ्यापेक्षा अशा जाड्या बदाड्या बाया राहत्या.
पप्पा सारखं तिकडं.
हा ना.
सरका सरका सरका.
तो मम्मीच्या मांडीवर बस.
नाही, मी मांडीवर बसेल.
नाही, तो बापाच्या याच्यावर बस तो बापाच्या मांडीवर बस, माय मांडीवर नको बसू बाई.
आ, सरका ना. ए मम्मी ऐक ना, मला पर्सनल बोलायचं होतं गं.
काय ग?
काय ग, बोल ना.
बर.
आता मी मोठी झाले, माझ्या सगळ्या मैत्रिणींचे लग्न
कशावर मोठी झाली तू?
मग
सांग कशावर मोठी झाली तू? आम्हाला लहान आहे ना तू.
हा ते आहे.
आणि मग
बरं थांबा ना, तिचं ऐकून तर घ्या.
बरं ऐका.
तो काय म्हणणं आहे मग?
आणि बघा आता मी 23 वर्ष माझं आता म्हणजे चालू आहे, बरोबर आहे का नाही? माझ्या मैत्रिणींचे तर मागच्या वर्षीच लग्न झालं सगळ्यांचे.
म्हणजे तो लग्न करावं बा आम्ही असं तो विचार आहे का?
हा, मला पण मंडोळ्या बांधायच्या आहे, नवऱ्याच्या घरी जायचंय.
बया हा ना, पा पूरला किती हौस आली नवऱ्याच्या घरी जायची.
माझी मैत्रीण इतकी सुंदर दिसत होती बाई तिच्या लग्नात, पूजा इतकी सुंदर दिसत.
हा ना, कोणची ग? हा
अजून तर काय कोणत्या पुरी म्हणलं नाही आई बापायला का मला लय हौस आली लग्नाची मंडळ्या बांधायची. लोक शिक्षणाचं पाहत्या शिक्षणाचं.
बरं जाऊ द्या ना, वाटत असेल तिला बी मैत्रिणीचं लग्न झालं म्हणून.
हा काय
हा
मम्मी मम्मी ना एका पोराला लय लाईक करते ग.
हा लाईक करती हो. काय म्हणती पाती?
काय
नको सांगू
काय
ती म्हणती एक पोराला लाईक करते मी.
मला.
म्हणजे ते व्हिडिओ मध्ये मग
नाही, मला एक पोरगा आवडतो.
आवडता मग काय करायचं?
हा, आमचं एकमेकांवर खूप प्रेम आहे.
अय बाई, प्रेम म्हणजे ते काव केलं तो? हा 1.5 वर्ष?
1.5 वर्ष झालं.
तू काय आमच्या तोंडाला काळ्या फाशी ती का काय? हा
हे काय सटक्यान बसेल तोंडात.
काय
तो बाप तुला जिवंत खड्डा खणून गाडील जिशिबीनी.
हा सण होत नाही आपल्याला माहिती आहे ना.
तुला गाडील तर गाडील, त्याच्या बाजूला मला सुद्धा खड्डा घेईल.
दोघीला शेजारीच.
पण मग आम्हाला लग्न करायचं, मी तुम्हाला सांगून करणार आहे ना.
हा भले तुम्ही
ते काय असेल ते तिकडं मिटाव. त्याला सांगे बाबा मान हात सोडून दे.
नाही,
कोणाचं पोर आहे, कोणाचं पोर आहे,
मी करीन तर त्याच्यासोबत लग्न करीन.
पोर कोणाचं मला सांग.
त्यांच्या बहिणीच्या पोरीला द्यायचंय सून तुला.
हा काय
नाही, मी त्याच्यासोबत करीन लग्न.
गपना पुढं पुढं काला बोलत ती करंटे. तुला माहिती आहे ना त्या मुडद्याचा स्वभाव कसा आहे?
नीट बोल आऊ तशी.
हा
हा
लगेच हात उगारायची तयारी, दोघींना एडच टाकील संपून.
बरं मी काय आणतोय ते पोरे कोणाचं आहे?
हा
सांग त्याच्या बापाचं नाव काय आहे?
शिरपतराव.
काय
शिरपा
शिरपतराव गालपांडे.
बया तो दारुड बुसक्या, तो शिरप्या. हा
म्हणजे बाप एक पट पोऱ्या दुप्पट.
नाही,
अरे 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 ते जर सकाळी गेला गाडीला किक मारू तर रात्री रात्री येतं घरी रात्री.
पिकअप चालू आहे तर पिकअप त्याच्या रील जर पाहिजे ना मम्मी, डायरेक्ट फेमस आहे तो.
कोण त्याचा बाप?
53,000 त्याचे फॉलोवर आहे लगी.
म्हणजे तू त्याच्या रीलला बाळली काय? हा
अशी गाडी चालवतो मस्त, अशी वाकडी तिकडे वाकडी तिकडे.
लय येडं पेदाडा राहिलं, लय येडं.
हा ना,
तू याच्याकरता शिकली का ग?
हा,
रील्स पाहून आणि काय गाडी चालतो म्हणून?
तिला
आजकाल जो ट्रेंडिंग नाही ना त्याच पोराला पुरी लाईक करते.
हा हा ते बरोबर.
त्याच्या गाडीत बसून तिचा जीव वर आलाय. तो जाईल एका दिवशी तुला घेऊन जाईल तो.
नाही.
आणि काय म्हणजे जो ट्रेंडला आहे मग त्याच्या मागे तर 5-50 असतील मग.
हम्म?
तोला ट्रेंडिंगला आहे.
अहो काचे
त्याच्या मागे 56 पोरी लागत आहे, पण तो फक्त माझ्याच मागे लागेल.
हा का?
हा.
अगं त्याच्या माग कोण नाही थकेल गिरायक ते, त्यांना कोण देत?
हा. अगं काय, अरे काय काम नसलं म्हणजे काही टाकायचं बघ मोबाईलवर बसायचं लोकांनी पाहत.
तो 56 पोरीला आवडतो, पण त्याला फक्त मी एकटी आवडते. विचार करा म्हणजे मी किती नशीब आली.
ए नको बडबड करू, नाही जायचं ना कुठं, निघ.
वय काय काय.
आपण बोलत नाही लाडा लाडामध्ये, तर ती डोक्यावर बसली.
मला त्याच्यासोबत लग्न करायचं
लग्न म्हणजे काय तुला बावला बावलीचा खेळ वाटला का?
नाही.
हा कुतारडे
मी करेन तर त्याच्यासोबत करेन, नाही तर मी करणार नाही लग्न.
नाही का? मग तशीच राह आयुष्यभर, त्याच्यासोबत लग्न होऊन नाही देणार आम्ही.
नाही.
करंट्या बाणाची, पालथ्या पायाची,
ए मम्मी,
बरोबर. मी काय आता ऐक, आम्ही ना त्याच्या बापा कोण जाऊन येतो, त्याला
समाना धावाची निवडी ती.
मग लग्नाचं विचारते ना पप्पा?
विचारितो. हा, मग लग्नाचं विचारून येतो त्याला.
नक्की विचारशाल ना?
ए काला तिला भरोशावर ठेवू राहिले हो?
करून अगं विचारतो येऊ ना आधी.
काय नाही विचारायचं, काही गरज नाही विचारायचं.
आम्ही काय पाहिलं नाही ऐक, तो प्रेम आहे त्याचं आम्हाला काही घेणं नाही त्याची, पण आम्हाला जर योग्य वाटलं तर ते लग्न करता येईल.
घेणं नाही म्हणजे का बरं? आपण आई बाप आहे.
तुम्हाला 100% योग्य वाटेल.
अगं मी काय म्हणते, त्याच्या आई बापाला विचारणं गरजेचं आहे का नाही आपल्याला?
मला नाही आवडत ते शिरप्याचं पोर, आणि तो शिरप्याही नाही आवडत.
आता तो शिरप्याचा मला पहिल्यापासून नाही आवडत, पण दोस्त या नात्याने चाललंय, नाही तर काच काय करायचं त्याचं? उभ्या ना पाहत तर काय नाही, कुठं पाहत तर ते त्याचं काय.
असं काही नाही. त्याचा बाप पाहत होतो ना, तो तर नाही पाहत ना.
आणि शंभर त्याला शंभूड शंभूड किती येतोय त्या पोराच्या बापाला?
कोणाला? कोणाला? त्याच्या बापाला तुम्हाला कुठे त्याच्या बापाचं पुसायचंय?
हा का?
मग मला त्याच्या पोराशी घेणं आहे का त्याच्या बापाशी घेणं आहे?
आणि त्याच्या घरात तुला जेवायला लागतच ना, त्याला वाढायला जायला यायला त्याला. हा
मी वाढेल बरोबर मला.
कसं तुला आ करत असणार तू? हा
नाही.
ओ उद्याकडे चला तुमच्या बहिणीकडं, त्या पोराशी लग्न जमून टाकू.
हा चल उद्या जाऊन येऊ. नाही नाही, आता जाऊ,
हा
कोणाकडं
आता जाऊ. तो हे घर सांभाळ का तू, आम्ही आलो एक दीड तासात जाऊ.
कोणाकडे चालले तुम्ही?
आत्या का तवाला
नाही,
ते त्याला तोय फुई आहे
मला त्याच्यासोबत करायचं.
हे काठी आण काय तू.
तो फुईच ते.
मी करणार नाही दुसऱ्या सोबत लग्न, आधी सांगा तुझा.
बोरे बोरे काठी आण,
मी दुसऱ्या सोबत लग्न करणार
हा
काठी आण.
नाही.
बोरी कोणी?
ठीक आहे.
मी लग्न करणार नाही, मला त्याच्यासोबत करायचंय.
बोरे पाल
अगं कारण ते लग्न म्हणजे तुला काय बावला बावलीचा खेळ वाटला का? आयुष्याची गाठ बांधायची आहे.
ते काही असू दे, मला तोच आवडतो, तो मला लय जीव लावतो.
हा थोड्या दिवस मजा वाटती, नंतर आयुष्य काढायचं राहत.
टाकी टाकी.
मी करेन तर त्याच्यासोबत करेन.
हा
ए तू घरात जाय ग, डोकं खाऊ नको.
जाय, मी नाही करणार दुसऱ्या सोबत लग्न.
शांती नाही नाही, तो लयच मोकळी सोडली पोर.
पाहते थांब मी.
जाऊ दे, बरं आहे, बरं आहे.
आलं का शांती?
नाही तो विचार दुसरं कोण नाही घरात, मेन आई राहती. हा
आणि बाप काय करतो?
अच्छा, अरे बाप का चुली परत येतो का पाहायला काय चाललंय म्हणून?
म्हणजे तिने जे केलं ते चुलीपाशी येऊन केलं का?
कोणा?
तिने, मी चुलीपाशी राहते ना, तिने चुलीपाशी येऊन केलं का?
हा मग तुला कळत आहे का काय करते पोर?
तिने काय केलं ते बाहेर जाऊन केलं ना, मग ते तुला दिसलं नाही का? तुझ्या डोळ्यावर काय भात बांधेल होता का?
हिच्या आईला हिच्या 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 दगड घ्यावं.
तुझ्या डोळ्यावर का गोदडी टाकेल होती का? भात बांधेल होता का?
अरे पण आता ती माझ्या का फोन नाही करीत नाही काही, पण तुला माहिती आहे ना तुझ्या पुरीचं नाही?
माय देखत बी नाही केला ना, माय देखतही फोन करेल नाही, कधी बोलली नाही, कधी वाकडं पाऊल पडलं नाही. मला काय माहिती असे चाळे करणार आहे.
आणि मग आता तुला काय, आता ती स्वतःहून सांगते, मग आता काय करायचं?
हा स्वतःहून सांगितल्यावर तू का बोलती बंद झाली मग?
माय कुठे बोलते मग झाली?
हा तू का वाचा गेली का?
मी तर घासा घास बोलू राहिलोय.
हा?
कोण म्हणतं मी जाऊन येतो त्या शिरप्याच्या पोराक का आला जातो?
मग आता कोणाकडे जाते बा? कोणाकडे जायची? बरं मी काय बरं मी काय ऐकत आहे अवधाची अगं ऐकत आहे ना घरची.
मला काही सांगू नको, मग तिकडं.
मी काय म्हणतोय, आहे त्या पोरीची इच्छा असेल ना, आपल्याला योग्य वाटलं तर पटलं तर हा म्हणायचं, आणि नाही तर मग त्याच्या बापाला दम देऊन येऊ आपण.
मग त्याच्या दारात जाऊ नाक घशीत बाबा माय पोरीस लग्न कर.
नाही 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 नाही, तो कुठेतरी राहणार असेल, त्याला फोन लावून घेऊ, बोलू घेऊ तिकडे तर.
ही बाई बोला बाई मला लक्षात.
इकडे बोलू का? इकडे बोलू सांग ना. आपण घालतात त्या दारात जायचं.
हा बोला बोला बोला.
हा होय, बरोबर आहे. त्याला म्हणून आमच्या आपल्या घरी ये म्हणून.
आधी खुलासा काढा काय करते त्याचं ते बारा न पोर.
हं, बरं बरं.
हा लगेच लग्नाचं नका सांगू.
हा हॅलो शिरपत, कुठे रे?
हॅलो. घरी.
घरी काय करते?
काय नाही, बसलो टीव्ही पाहतो.
चालेल, सारखं टीव्ही पाहत आहे काय? ये ना आपल्या घरी ये.
हा, काय काम होत?
ये ना, जाऊ पार्टी ये.
हा.
पार्टी जाऊ ये, तो भाऊ बोला ये.
बरं बरं, येतोय.
तिच्याकडून 400-500 घेऊ आणि जाऊ पार्टी ये.
चालेल चालेल.
हा.
न्यायला देऊन पार्टी खायला नाही परत का?
ये ये ये, पाऊस झाला बस एक करू पार्टी ये.
काय म्हणतो?
घरी टीव्ही पाहत होता तो म्हणतो काय काय म्हणलं ये पार्टी देतो तुला.
हम्म. हम्म.
तो त्याला घेऊ काय हा हा.
त्याला काय दारू म्हणलं का लगेच आला तो बॉम्ब मारेल.
हम्म. येईल मग पाहू ना आता, येईल तो आता. हम्म?
हम्म.
काय रे बाबा, अर्जंट फोन केला?
हे आला का? बरं झालं.
बाया आली बाई लगेच भाऊ.
ए शांती उठ, बसू दे.
हा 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 उठते उठते ना.
काय कवा खुर्ची आहे तुला?
ते पाहुण्याला जागा देतो ना.
बरं, बस असतो ना.
आ कुठं आहे? अरे ते काय दाटी होती
ठीक आहे, येतो. हा हा.
बसा बसा.
आणि हे बघ, ये ना ये तुटल.
बरं.
खुर्ची आहे का तुला?
बरं, काय काम सांग, काय होत सांग.
अरे तेच तर सारखं माग सारखं ना.
पार्टीचं ना.
पार्टीच नाही का तुला कबूल केली नाही का म्हणलं ये कसा आला नसा तू.
हा हा, नाही का. हा हा, बरे बरे.
पाऊस लय झाला रे.
लय पाऊस झाला याड्या.
मग माय बाई काय बरं हे करा म्हणा, आज तुमचा मित्राला बोला आणि घ्या म्हणा पार्टी करून.
हम्म.
असं इकडे बसता, असं इकडे बसता.
चालेल.
हा?
चालेल.
मग पार्टी करून मस्त आहे की.
चालेल.
काय चाललं की काम काय चाललं?
काय नाही, काय नाही, पावसामुळे घरी जायचं आता.
तुझे पोरं काय करते?
पोर आहे ना आता, पोराचं चाललंय का जमायचं का मोठ्याचं.
कुठं?
हा, त्या मामाची पोर.
अच्छा अच्छा, आणि लहान आहे तो ते शंभर.
तिथे आता नाही राहिली, तिथे शंभर कामाला लागले.
कुठं रे?
मग नगरपालिकेमध्ये.
बरोबर झालं काय?
ट्रॅक्टरवर आहे.
कचरा कुठे?
हा.
म्हणजे ड्रायव्हर आहे काय?
हम्म.
पप्पा कर.
पिकअप आहे ना काय?
नाही नाही, तो मोठा पोरगा जातो.
तो पिकअप घेऊन जाते का?
हा, त्याला पिकअप घेऊन दिले.
हां हां
आणि दुसरा काय नगरपालिकेत कचऱ्याच्या गाडी आहे का?
हा का? हा, पडतो त्याला काटून कुटून 25,000 रुपये महिना.
हां. अरे वा, बरं आहे का?
आणि त्याला ते भांगर बिंगारला भेटत ना.
हा ते चाळावं लागत असेल तेव्हा ते खाली वाचल्यावर.
हा, वरचा खर्च तिथे, खर्च तिथे पिढी.
त्याचं काय वेगळंच भेटत असेल काही त्यांना पाहायला.
आणि नाही, ते उपी त्या भांगर ना त्याचं काही ते 4-5 रुपये तो रोज मारत होतो.
ते दुसरं काही व्हायचं नाही का? ते पाहायचं ते काय राहते का बाबा बाबा.
हम्म. तो याला सरच आहे.
हा आहे मोठ्याला ना.
या पिकअप वाल्याला.
नाही तो पोरा चांगली लाईट धरली.
हा, नाही, लाईन चांगली पोरं.
हम्म. एक पिकअपवर एक.
नाही, आपल्या पोरासारखी लाईन नाही ना ऐका गावात नाही.
हं. हा ना.
हा, नाही, चांगली पोरं आहेत.
परत पैसा अडका आणून देतात घरी.
नाही, पोराने धरलेलं आहे, पण तूच कसं काय नालायक निघाला हेच कळा ना.
ते गेलं तवाचं वळण लागलं, तुम्हाला सारख्याचं वळण लागेल ना.
हा.
ते आता ते तुम्ही सुधारले, मा वळण तेच राहिलं.
नाही हो, मी सुधारलं का माहिती का, जसं मला लग्न झालं ना आणि जसं मला मुकडदम भेटला ना, हा मला ना जाळ आहे ना मला.
हम्म. हम्म. नाही, मा मुकडदा मुक आहे.
नाही नाही, हा असा मला कोपऱ्यात घालतो.
त्याच्यामुळं हां.
भाऊ, तोंडाचा वास सहन नाही होत अजिबात. कारण शेजारी झोपा लागत ना रे.
बरं जाऊ दे. नेमकं काय कामाला बोललो मला तो?
हा.
रिकामे बाता मारण्यापेक्षा मेन मुद्द्यावर या ना. हा.
बरं, मी काय आहे शिरपत.
सांगा बाई, सांगा काय काम आहे.
आता मीच सांगत आता ती कवर सांगेल, मग ती नंतर तुला शेवटला सांगेल ती.
वय बरं.
बरं, मी काय ऐक.
काय?
तो मोठे पोरे का पिकअप आहे ना?
हां.
तर मी असं ऐकलंय तो पोरे महापुरीला नादी लावतोय.
नाही नाही, शक्य आहे का? तो घरीच राहतो, तांदूळ नाही कुठून लागेल?
घरी नाही नादी कसं काय?
तो तिकडे चालू आहे.
आता माई पोर स्वतः आम्हाला म्हणले 1.5 वर्षापासून आमचं प्रेम आहे, तुम्ही काय
बेंगलोरवरून आला का चालला सुरतला, सुरतवरून आला चालला मुंबईला, घरी एकच दिवस नाही.
सांग आता शांत, काय बोलायचं सांग.
अहो, तो दिल्लीला जाऊ द्या, पण
हा.
हा.
महापुरीला नादी लावतो, फोन करीतो ना सारखे.
नाही नाही.
त्याचं काय मग?
एक एक काहीतरी चालू आहे तुमचं आमचं वेगळं.
नाही नाही रे.
आमचं कायला? पुरीला बोलू का?
मला आहे ना, हा मा लक्षात
पुरीला बोलू? हा,
हा.
आलं का तुमची पोर बदलटी महापोराच्या काळात माझी मारायचा विचार चालू असेल.
थांब काजल. ए पुरी, इकडे ये ग बाई. थांबा थांबा.
मग तुला काय म्हणजे बळच मारायचं म्हणजे आमची पोर का काय पालतो बिलतो काय बळच तो पोराच्या मागं?
खरंच हो.
आणि आमच्या पोरं फालतोय का?
हं?
पा, चोर तर चोर वरून शिरजोर, पाहिलं का?
लाईन हो पोरे, लाईन.
मी असंच राहते करू नये ना लोक सावत्या.
हा,
हा.
ती पोर धडधडा नाव सांगत ती तुमच्या.
मी नाही त्याच्या तिरकडीला वाचली.
हा, नाही, मी काय तो माझ्या पोर माझ्या पोराचं
हा. प्रत्येक ठिकाणी तेच झाले आता.
हा,
नाव
हा.
आहेच आहे ना मग.
मग जग याच्यावर चाललं भाऊ आता.
माझ्या पोराचं नाव तुम्ही बदनाम ना करू महापोर.
मी नाही त्याच्या तिरपी कडीला वाचली.
हा, तुमच्या पोर तुमचे पोर जात ना त्याला खेट
हा. रेटून बोलायचं फक्त.
खेट
हा?
काय ग मम्मी?
आली पा पोर.
काय काय त्याचा बाप तर नाही बघतोय.
विचारा दिला.
त्याच्या पप्पांना माहिती, पण तो लग्न करायला तयार आहे माझ्यासोबत.
मी महापोराचा तपास की पर आमची लायकी का तुमच्या दारामध्ये मागणं टाकायची येऊन?
हा?
हा,
हा, आमचं आम्ही आम कसं करा ना आमचा?
हा.
हं?
कसं आहे?
हा?
कसं आहे तो घराणा?
आम्हा का गाड्या घोड्या बंगले ठेवले.
हा.
हं? आणि आणि आमचं पोर तुमची झेप पुरणार आहे का लग्न करायला?
म्हणजे ते लोखंडाला तू ते झाला काय?
कंच
ते लोखंड आता 4 वर्षाला बांगारमध्ये जाईल ते, त्याच्यावर फुगला काय तू? हा.
अहो, उलट तुमची लायकी नाही आमच्या पोरीला मागणं घालायची.
हा.
हा, ते जाऊन दे बरं द्या.
हा, तुमच्या पोराची हिंमत कशी झाली महापोरीला फोन करायची?
मी बळ बळ महापोरला नाही नाही, शक्यच नाही ते.
हा,
तुमची पोर पण महापोरला फोन चुकीचं असेल.
मम्मी,
का बरं? का ग, तो तुला फोन करतो का तू त्याला करते?
आम्ही दोघं पण करतो एकमेकांना.
कर बरं त्याला फोन कर बरं, मला पाहू दे.
फोन कर त्याला, बोलून घे, बोलून घे त्याला.
फोन कर त्याला, त्याच्या बापा त्याला ऐकू दे. कर फोन.
त्याचा बापले मोठे मोठे तिच्या बाता करतो.
हा, कर त्याला फोन कर.
हा, आहेच ना.
त्याच्या आईचा
मी तुमच्याच
आमची
नालायक जन्म
फोनवरून,
लायकी काढू राहिले इकडे येऊन.
हा?
हा,
तुमच्याच फोनवरून लावित राहते दादा, तुम्ही झोपल्यावर.
ला पडला.
अहो, तुम्ही कचरा भरिता, तुम्ही आमची लायकी काढू राहिली का?
फोन ला. हा?
सरकारी कामात येतो.
वापस स्वीकार कर.
हा.
हॅलो.
हॅलो.
कुठे आहे तू?
काय म्हणते पिल्लू, अहमदाबादमध्ये ना.
ऐक ना, ते तुझे पप्पा आले घरी, ते माझ्या पप्पांनी त्यांना बोलवलंय, ते आपल्या लग्नाबद्दल बोलतायत.
बोल ना. हा, मग चांगली गोष्ट आहे ना.
तू करायला तयार आहे ना माझ्यासोबत लग्न?
थांबून घेऊ एक दोन वर्ष, हे गाडीचे हप्ते चालू आहे ना ग.
नाही, तू बोलला होता तू घरच्यांना सांगून ठेव म्हणून.
नाही, अजून दोन एक वर्षांनी करू. सध्या मला ना गाडीचे हप्ते चालू आहे.
म्हणजे तुला करायचं नाही का माझ्यासोबत?
पप्पाकडे देतो.
कोणाच्या?
मा पप्पाकडे दे.
दे.
काय म्हणतो रे?
दादा, स्पीकर ओपन आहे का?
हं? हा.
थोडं बंद करून मग बोला ना.
हं.
नाही नाही, राहू दे ना, वापस बी राहू दे. इथे काय चोरीचा माल आहे काय?
बर बरं, बोल बोल.
जायचे नाराज जा तुमचे.
हो, नाला विराग ना काढू.
दादा, मी काय म्हणतो ऐका ना.
हा.
ते ना ती पोरगीत मागं लागेल माझ्या, माझा आपला माझा काय रोल नाही त्याच्यात.
हा का?
हम्म.
काय?
ऐकत आहे तुम्ही? ऐकत आहेत ना?
ऐक ए कुत्रे.
ऐकत आहेत ना तुम्ही? आता काय
काय बांधला तिकडे तो?
द्याव काका तुम्ही इकडे फोन.
पोर माग लागली बरं बावाल्या.
इकडे फोन द्या बरं तुम्ही.
आय थांब ना, आवाज करू.
आणि बरं का दादा, ऐका ना.
हा.
तुम्हाला सांगतो, आणि पोरीच्या आईचं वागणं ना आई अजिबात पटत नाही मला.
बर, मी काय म्हणतो, ऐक ना.
तिथून घरी निघून जा.
ऐक ना. अरे दिला डायरेक्ट थोडा सोनं उलटा तर मग काय काय अडचण आहे ना.
नाही, नकोच, ती सासूच नको मला. ती तर माझं जमणारच नाही.
नको. ठीक आहे, ठीक आहे.
तुमचं ते जमत असलं तर करू आपण.
कोणचं?
मग सासूबाईचं आणि तुमचं, तुमच्या इन बाईचं आणि तुमचं जमत असलं तर करू आपण लग्न.
आम्ही जमूनच पाहिलं नाही बा अजून, फक्त आजच आलोय मी.
प्रयत्न.
काय म्हणून राहिला हो तुमचा मुलगा?
नाही नाही.
हा, इकडे बोला त्याला, त्याच्या थोबाडीत येतो.
काय म्हणतो तो?
हा.
नाही नाही, ते आहे ना पोराच्या मनात नाही तो पोरबळ मा पोरा मागला, मी म्हणलो ते झालं का नाही?
तो काय म्हणला? आईचं काय म्हणतो तो? मला आवाज येतो.
आईची वागणी मला पटत नाही.
मला वाटलं नव्हतं तुमचं पोरगं धोका देईल म्हणून.
हा. काय ग तो मुळे माय वागणी काढली मला काय नाही काय.
वांगली नाही बांधला तो.
हा.
तुमचं तिथं तुमचं जमत असेल तर पहा म्हणा.
कोणाचं?
म्हणजे आपलं जाम ज्यानं ज्यानं जमाजमी होत असतं तर पहा म्हणे.
हा. म्हणजे पहा त्याचं मत काय, म्हणजे तो पुरुष संघ आणि बाप तो संघ, पहा यांचे धंदे.
म्हणजे आई तुला नवरा करून देऊ लागलं तर?
मग नवरा करू देऊ लागला ना आता मी काही.
अगं कारण ते तो मुळे ज्यांची लायकी नाही आपल्या पायाजवळ उभी राहायची त्यांची बोलणे खायला लागू राहिले.
हा.
जर तो त्या पोराचा नाद नाही सोडला तर पाय मग. हा, तू आता पहिली घरात चाल, तो पाहते मी. हा, तुला
बघा,
हा.
का ग? हा?
आमच्या पोराच्या बरोबर सोकाय राहू नका, तुमच्या पुढचे बिंदास कुठे लग्न करून टाका.
हा. ये बाय, येई बा, तुम्ही अजून येई झाले नाही आणि तुमची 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 लायकी सुद्धा
अगं मम्मी तो
नाही, आमची
नाही.
ऐक ना.
लायकीच नाही तुमच्या डायरेक्ट तुमची पोर करायची.
अगं मम्मी, तो त्याच्या पप्पाला घाबरला असं म्हणून असं बोलला असं.
ये बाय, घाबरला असं, घाबरला असं.
कस काय घाबरल? कस काय घाबरल?
बरं, मी काय होतो, तुमचं न्याय तुम्ही भेटवा. आता मा पोरे आला का मी त्याला विचारून घेतो चांगला होईल.
चल घरात, चल तू.
काही कर भाऊ.
त्याच्या मामाची पोरं शिकलेली पोरं मास्तरी झाली, इकडंच सोंगाड्यामध्ये झाली.
यायचा नालायक जा तुमची शिका. म्हणजे कोणती पद्धत गाडची?
हा चल चला बा, पोरीचं मन नाही नाराज करू बा म्हणून आपण विचारलं, बापाला बोलू घेतलं तर बापा का पोराला फोन लावला, पोऱ्या असं म्हणतो पोर मागे लागली आणि पोऱ्या बापाला सांगतोय पोरीची आई सांगा तो जमत असेल तो ये पाहून. अरे पाय हे किती लायकीचे पाय आता हे. हा हे हे इकडं आले आमच्याजवळ पोर मागायला. थांब, या पोरीचं तोंड जोडीत आता मी घरात नेऊ.